रक्तांचे अक्षरांचे रान अभंगाचे पान तुकाराम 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 विजयनिमित्त पंढरपूर मध्ये जगद्गुरु संत तुकाराम महाराज आपल्या दैनंदिन भजन कीर्तनात वापरत असलेल्या चिपळ्या दर्शनासाठी ठेवण्यात आल्या आहेत संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज बाळासाहेब महाराज देवकर यांनी तुकाराम महाराजांच्या चिपळ्या पादुका अन अभंगाच्या हस्तलिखित वह्या असा चारशे वर्षांपूर्वीचा दुर्मिळ ठेवा पंढरपुरात सर्वांसाठी खुला केलाय यंदा संत तुकाराम महाराजांचे त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी जन्मशताब्दी वर्ष आहे या निमित्तानं दुर्मिळ चिपळ्या पादुका आणि हस्तलिखित वह्या भाविकांना पाहायला मिळत आहेत यावेळी संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज बाळासाहेब महाराज देवकर काय म्हणाले पहा रामकृष्ण हरी संत श्रेष्ठ जगद्गुरू श्री तुकाराम महाराज यांच्या घराण्यातील ज्येष्ठ पुत्राची शाखा जी पंढरपूरला आलेली आहे म्हणजे महाराजांची पंतू महादेव महाराज आणि त्यांचे चिरंजीव वासुदेव महाराज हे देहूहून कायम वास्तव्यासाठी पंढरपूरला इथे आलेले आहेत आणि पांडुरंगाच्या सेवेसाठी इथेच राहून वासुदेव महाराजांनी फाड परंपरेचा निर्माण केलेली आहे त्या घराण्यातील मी अकरावा वंशज आहे आणि आज जगद्गुरु तुकोबारायांची बीज आहे या वर्षीचं वैशिष्ट्य असं आहे की महाराजांच्या वैकुंठगमनाला तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत म्हणजे त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वर्ष संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा होत आहे परंपरेप्रमाणे इथे पंढरपुरातसुद्धा आमच्या घराण्यातून ही बीज परंपा। बीजे परंपरा बीजेचा उत्सव करण्याची परंपरा तेव्हापासून चालत राहिली आहे आपण पाहू शकता या ठिकाणी जी समाधी आहे ती वासुदेव महाराजांची समाधी आहे की जे फडपरंपरेचे जनक आहेत आणि त्याच्यापुढे जगद्गुरू तुकोबऱ्यांच्या चिपळ्या आणि पादुका त्या मोठ्या ऐतिहासिक अशा प्रकारचं त्याला महत्त्व आहे ते माझी तीर्थरू वैकुंठवासी गुरु ज्ञानेश्वर महाराज देहूकर बडोद्याहून त्या चिपळ्या आणि पादुका घेऊन आलेले आहेत महाराजांच्याच ते चिपळ्या पादोका त्या बडोद्याला गेलेल्या होत्या आणि तिथून पुन्हा इथं आमच्या देवघरामध्ये देवपूजा करता आम्ही अशा प्रकारचे इथं स्थानापन्ने केलेले आहेत त्याचबरोबर इथे एक हस्तलिखित अभंगाची वही आहे की जी वही जगद्गुरू तुकोबऱ्यांचे ज्येष्ठ पुत्र श्री महादेव महाराज यांच्या हस्ताक्षरातली ही अभंगाची वही शके सोळाशे पाचमधील आहे आपण पाहू शकता की त्या वहीवर असा हा शाखाचा स्पष्ट उल्लेख या ठिकाणी केलेला आहे महाराजांच्या आजच्या या बीजोत्च्या बीजोत्सवाच्या निमित्ताने आज महाराजांच्या वैकुंठगमनाचा हा बीजेच्या सोहळ्याच्या निमित्ताने या महाराजांच्या चिपळ्या आणि पादुका त्याचबरोबर महादेव महाराजांच्या हस्ताक्षरातील असलेली पहिली अभंगाची ही वही अत्यंत दुर्मिळ आणि पवित्र अशा या वस्तू आम्ही सगळ्या भाविकांच्या आणि सगळ्या समस्त वारकऱ्यांच्या जिज्ञास लोकांच्या दर्शनार्थ आजच्या दिवशी इथे उपलब्ध केलेले आहेत की जेणेकरून करून सर्वांना याचं दर्शन घडावं आणि या ठिकाणी विजेचा उत्सव याही पंढरपुरात अशा प्रकारचा तेव्हापासून संपन्न होत आहे देहूमध्ये तर होतोच होतो पण देहूपाठोपाठ अशा प्रकारचा हा सोहळा साम साम संपन्न होण्याचं हे एक दुसरं अशा प्रकारचं मोठं प्रमुख असं हे ठिकाण आहे हरी